राज्यात येत्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान होणार असून या निवडणुकीचे निकाल तेवीस नोव्हेंबर रोजी येणार आहेत. विधानसभेची ही निवडणूक जिंकण्यासाठी महायुती आणि महाविकास आघाडी शड्डू ठोकून एकमेकांविरुद्ध उभे ठाकले आहेत. विजय कोणाचा होणार याबाबत राजकीय विश्लेषक अंदाज बांधत आहेत. अशातच दोन्हीकडील मोठ्या नेत्यांच्या कुंडल्या काय सांगतात, कोणाला ही निवडणूक किती अवघड जाईल, ज्योतिषीय विश्लेषण नेमके काय सांगते, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. लोकसभा आणि विधानसभेच्या जागांच्या बाबतीत उत्तर प्रदेशनंतर maharashtra हे सर्वात महत्त्वाचे राज्य आहे. यावर्षी एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणुकीच्या निकालाने Congress च्या नेतृत्वाखालील दोन राज्यांतील जागांच्या संख्येत एनडीएला मागे टाकून युतीने भाजपला स्वबळावर पूर्ण बहुमत मिळवण्यापासून रोखले होते. त्यामुळेच यंदाच्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी की महायुती बाजी मारेल हे पाहणे रंजक ठरेल. आधी Shiv Sena, त्यानंतर राष्ट्रवादी Congress फोडून maharashtraतील राजकारण अतिशय गुंतागुंतीचं झालं आहे. महायुतीतील Devendra Fadnavis, ajit pawar तसेच महाविकास आघाडीतील Uddhav Thackeray आणि सुप्रिया सुळे यांची कुंडली नेमकी काय सांगते जाणून घेऊ. maharashtraतील पश्चिम भागात प्रभावित असलेले नेते ajit pawar यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ रोजी दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांनी अहमदनगर येथे झाला असून त्यांच्या कुंडलीत मे दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या काळात राहूची विंशोत्तरी महादशा सुरू आहे. ajit pawar यांच्या तूळ राशीत बुध राशीतील केतूचा कठीण काळ दोन नोव्हेंबर ते सत्तावीस डिसेंबरपर्यंत आहे. राहू हानीच्या बाराव्या घरात बसला आहे आणि प्रत्यंतर दशानाथ केतू वादाच्या सहाव्या घरात पीडा देत आहे. कुंभ राशीच्या चंद्रावर शनीच्या संक्रमणाने अजित पवारांवर साडेसातीचा कोप ओढवला आहे. निवडणुकीतील पराभवानंतर अजित पवारांनी पुन्हा आपला पक्ष काका Sharad Pawar यांच्या पक्षात विलीन केल्यास नवल वाटायला नको. Devendra Fadnavis यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तर रोजी सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी maharashtraत झाला. त्यांची राशी कन्या आहे. नोव्हेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत maharashtraचे मुख्यमंत्री होते. डिसेंबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत Devendra Fadnavis यांच्या कन्या राशीत केतूची महादशा आहे. केतू नवव्या घरातील स्वामी सोबत आहे. केतूच्या महादशामध्ये आठव्या भावाचा शनीची दशा असल्याने त्यांना पराभूत व्हावे लागेल. या निवडणुकीत निराशा येऊ शकते. तसेच चंद्रावर शनीच्या संक्रमणामुळे साडेसातीचा प्रादुर्भाव राहील, त्यामुळे मित्रपक्षाशी वाद होऊ शकतो. Sharad Pawar यांची मुलगी सुप्रिया सुळे यांचा जन्म तीस जून एकोणीसशे एकोणसत्तर रोजी सकाळी अकरा वाजता पुण्यात झाला असून सुप्रिया सुळे या सध्या लोकसभेच्या सदस्य आहेत. त्यांच्या सिंह राशीत बुधग्रह दहाव्या घरात विराजमान आहे. योगकारक असलेल्या चतुर्थेश आणि नवव्या स्वामी मंगळाच्या पैलूंसोबतच मंत्रिपदाचा पंचम स्वामी गुरु बुध ग्रहाच्या राशीत आहे.
सुप्रिया सुळे यांच्या सध्याच्या नववंश आणि दशमेश कुंडलीत बुधग्रह अत्यंत शुभ स्थानावर विराजमान आहे. अशा स्थितीत निवडणुकीतील यशानंतर सुप्रिया सुळे यांचेही नाव Congress आणि राष्ट्रवादीकडून Sharad Pawar गटाकडून मुख्यमंत्री पदासाठी पुढे केले जाऊ शकते. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांचा जन्म मुंबईत सत्तावीस जुलै एकोणीसशे साठ रोजी सकाळी दहा वाजून चौदा मिनिटांनी झाला. त्यांच्या कुंडलीतील गुरुच्या प्रभावामुळे आणि केतूच्या कठीण स्थितीमुळे डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्री झालेल्या Uddhav Thackeray यांनी आपल्या कार्यकाळात नेहमीच प्रतिकूल परिस्थितीशी झुंज दिली. सध्या गुरुमध्ये चंद्राची शुभ विश्वंतरी दशा एप्रिल दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. येत्या आगामी विधानसभा निवडणुकीत चंद्रावर शनीची विश्वंतरी दशा असल्याने आणि कुंडलीत गुरु शनी धनुराशीत आगे तर उच्च राशीत तूळ आहे, त्यामुळे महाराष्ट्राची सत्ता पुन्हा त्यांच्या हातात येऊ शकते. व्हिडिओमध्ये सांगितलेली सर्व माहिती ज्योतिषांच्या आकलनानुसार दिली गेली असून त्याचा अवलंब करण्यापूर्वी संबंधित क्षेत्रातील तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.